नमस्कार मित्रांनो, राज्य शासन आणि केंद्र शासन सध्या गायीच्या बाबतीत आणि गायीच्या तसेच गोवंशातील भाकड जनावरे आणि नरवासरे यांच्या हत्येच्या विरोधात असून आजचीच घटना म्हणजे अहिल्यानगरमधील चार ते पाच कत्तलखाने हे पाडून टाकण्यात आले आहेत, म्हणजेच उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. आणि अशीच कारवाई आता राज्यभरातच नव्हे तर देशभरातही होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. म्हणजे आता गोहत्या बंदी कायदा पूर्णपणे राबवण्याचा सरकारचा हेतू आहे. यामागचा सरकारचा हेतू म्हणजे देशातील मागवली जाणारी रासायनिक खतासाठी देण्यात येणाऱ्या सबसिडीचा खर्च कमी करणे हा आहे. म्हणजे एकोणीसशे साठच्या आधी प्रत्येक घरासमोर अथवा प्रत्येक शेतकऱ्याकडे दहा ते वीस जनावरे असायची, त्यातून शेणखत मिळायचे आणि त्याचा शेतीला वापर व्हायचा. कदाचित तो काळ शासनाला परत आणायचा दिसतोय, पण सध्याची परिस्थिती पाहता एवढ्या मोठ्या प्रमाणात जनावरांचा चारा उपलब्ध होणार कसा? कारण सध्या प्रत्येकाच्या शेताचे बांधसुद्धा एक फुटाचे झाले आहेत आणि माळरानेही वहीत करून शेतकरी शेती करू लागला आहे. आणि जर प्रत्येक घरात दहा पाच जनावरे सांभाळायची म्हटले तर त्याला किमान एक एकर चारा करावा लागेल, तोही नेपियरसारखा. मग त्याला त्या शेतकऱ्याकडे पाणी आहे का? आणि जर त्या शेतकऱ्याकडे एकच एकर जमीन असेल तर त्याने सांभाळायची कशी? आणि जनावरांची संख्या वाढलीच तर चारा टंचाई निर्माण होणारच. म्हणजे येत्या दोन वर्षात जनावरे ही कुपोषित होणार आहेत. कुपोषित झाली की दूध उत्पादन, गाई म्हशीची संख्या वाढूनही कमी होणार आहे, हे सत्य आहे. पण केंद्र शासनाच्या नैसर्गिक शेतीच्या स्वप्नाला चालना मिळणार आहे. हा सर्व आटापिटा राज्याच्या जैविक शेतीकडे वळवण्यासाठी आहे, कारण हे मोदीजीचे स्वप्न आहे. देशात जैविक किंवा नैसर्गिक शेती झालीच पाहिजे म्हणून हा सर्व आटापिटा आहे. भारतात नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी एक अभियानही सुरू केले जाणार आहे. दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटीचे हे अभियान आहे. यासाठी महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांची स्पर्धा लागलेली आहे. यात खरंच शेतकऱ्यांना किती फायदा होणार अथवा गाई म्हशी सांभाळणारे शेतकरी देशोधडीला लागतील का, याचा थोडाही विचार यांच्या मनात नाही. त्यामुळे आता जे शेतकरी यामध्ये म्हणजे या व्यवसायात अडकले आहेत त्यांना आता सुटका नाही, ते शंभर टक्के बर्बाद होणार आहेत आणि कंटाळून गोशाळेला जनावरे देणार आहेत, तेही फुकट. आणि ती फुकटची जनावरे छुप्या मार्गाने पुन्हा कत्तलखान्याकडे, म्हणजे शंभर टक्के फायदा या शेतकरी विरोधी लोकांचा होणार आहे. त्यामुळे आता हा सर्व डाव आता शेतकऱ्याच्या हातातून गेलेला आहे. आता शेतकऱ्यांना हा व्यवसाय जबरदस्तीने करावाच लागणार आहे. आणि ज्यांच्याकडेही ही जनावरे नाहीत त्यांना वाटेल की आपण सुटलो, पण नाही मित्रांनो, कारण दोन हजार सत्तावीस पर्यंत हेच दूध उत्पादक डोंगरात जनावरे सोडून देतील आणि आता जो डुकराचा त्रास आहे तसाच या मोकाट गायीचा त्रास होणार आहे. त्यामुळे कोणालाही सुट्टी नाही, नुकसान सर्वांचेच होणार आहे आणि दुधाचे भाव हे चाळीस रुपयेच नाही तर वीस रुपयांनी सुद्धा कोणी घेणार नाही. शेवटी महत्त्वाचे सांगतो, यामध्ये माझ्यासारख्या शेतकऱ्याकडेही गायी आहेत आणि मी सुद्धा तुमच्याप्रमाणेच यात अडकलो आहे, त्यामुळे नुकसान माझेही होणार आहे. धन्यवाद.